नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, टी सी एस आणि I B P S या कंपन्या महाराष्ट्र शासनाने वेगवेगळ्या भरती प्रक्रिया राबविण्यासाठी ह्या लेखी परीक्षेसाठी घेण्यात आल्या. परंतु मित्रांनो, ह्या परीक्षा ह्या टी सी एस आणि I B P S ह्या कंपन्यासुद्धा मित्रांनो या ठिकाणी फ्रॉड ठरताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. कारण की यांचा कारभार जर पाहिला तर खूप भोंगळा कारभार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. कारण की हे नॉर्मलायझेशनच्या नावाखाली खूप मोठा गोंधळ या ठिकाणी चालत आहे आणि T C S I B P S कंपनीचे नियमसुद्धा खूप वेगवेगळे आहेत. यांच्या नियमाला जर पाहिलं तर खूप बोगस असे नियम आहेत की जे नियम या ठिकाणी इमानदार विद्यार्थ्यांच्या पूर्णपणे विरोधात आहेत. जे विद्यार्थी प्रमाणिक आहेत त्यांच्या पूर्णपणे विरोधात ह्या टी सी एस आणि I B P S कंपन्या पूर्णपणे बंद झाल्या पाहिजे महाराष्ट्रातून, कारण की या कंपन्या खूप बोगस आहेत. नॉर्मलायझेशनच्या नावाखाली कुठेतरी ज्याला कमी मार्क त्याचे वाढून देतात, ज्याचे जास्त मार्क त्याला कमी करून देतात. तलाठी भरतीमध्ये सुद्धा तेच गोंधळ झाला. प्रत्येक ठिकाणी पेपर टी सी एसने फोडत गेले. त्याच्यानंतर मित्रांनो टी सी एसचे कर्मचारीच या ठिकाणी त्या घोटाळ्यामध्ये सामील झालेले या ठिकाणी बरेच पुरावे आहेत. तरीसुद्धा ह्या कंपन्या महाराष्ट्रामध्ये ह्या पूर्णपणे कंपन्या बंद झाल्या पाहिजे. हा पहिला मुद्दा या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता टी सी एसने मित्रांनो ज्यावेळेस तलाठी भरती घेतली त्यावेळेस मुलींसाठी तुम्ही पंजाबी ड्रेसवर येऊ नका, तुम्ही साडीवर या अशा स्वरूपाचा फॉर्म्युला या ठिकाणी घातला. त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमच्या कानामध्ये काही डुलं नका, फुलं नका, तुमच्या गळ्यामध्ये काही दागिने असतील तर ते काढून टाका, त्याच्यानंतर तुमच्या हातामध्ये बांगड्या असतील तर त्या काढून टाका, अशा स्वरूपामध्ये टी सी एसनं तलाठी भरतीला सुद्धा असा म खूप मोठा गोंधळ घातला. त्यामुळे मुलींना खूप मोठा त्रास या ठिकाणी झाला. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, त्याच्यानंतर शाहू आंबेडकर होऊन गेले, या राज्यामध्ये ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये स्त्रियांना मानाचा दर्जा या ठिकाणी मिळावा, स्त्रियांना या ठिकाणी समानतेची वागणूक मिळावी यासाठी या ठिकाणी त्यांनी महत्त्वाचं कार्य केलं. आणि या T C S I B P S कंपन्या या ठिकाणी मुलीसाठी वेगवेगळे नियम या ठिकाणी लावत आहेत. ज्या मुलीचा आता I B P एसनं पहा अंगणवाडी पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये तर फार मोठा गोंधळ या ठिकाणी केलेला आहे. दोन तीन दिवसापासून या ठिकाणी मीडियावर बातम्या फिरत आहे की I B P एसने या ठिकाणी ज्या अंगणवाडी पर्यवेक्षिका ही पदाची एकोणतीस तारखेला जी परीक्षा झाली, ज्या मुलीकडे या ठिकाणी मॅरेज सर्टिफिकेट नाही तर या मुलींना या ठिकाणी पहा परीक्षेला बसू दिलेलं नाही. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुमचे तलाठी भरतीचे पेपर फुटतात, फ्रॉड मुलं त्या ठिकाणी पकडले जातात, त्यांना तुम्ही कसं मधात जाऊ देता? तुमचे टी सी एसचे जे कर्मचारी त्यांना या ठिकाणी जे तुम्ही म्हणजे वरवर या ठिकाणी दाखवता परंतु आतमध्ये फार फार मोठा गोंधळ या ठिकाणी करता. मग या I B P S या कंपनीनं काय केलेलं आहे तर या ठिकाणी अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी अक्षरशः त्या ठिकाणी मुली लढल्या, म्हणजे थोडीसुद्धा काळजी I B P एसला या ठिकाणी वाटलेली नाही. तुम्ही थंब कशासाठी घेतले? तुम्ही थंब घेतले, त्याच्यानंतर तुम्ही त्या डोळ्याचं I scan केलं, मग हे कशासाठी? जर या ठिकाणी ह्या मुली जर फ्रॉड जर असतील किंवा या मुलीनं हे प्रमाणपत्र जर नसेल किंवा काही मुलींनी तर असं सुद्धा सांगितलं की आम्ही व्हॉट्सअपवर घरून ते प्रमाणपत्र मागून घेतलं, त्यांना सुद्धा या ठिकाणी बसू दिलेलं आहे. हा I B P S तुम्ही पाच मिनिट जरी लेट झाले तरी सुद्धा गोंधळ करता. अरे महाराष्ट्रातील बेरोजगार युवकी युवक या ठिकाणी जर मुलीचं जर कंडिशन जर पाहिलं तर दोन दोन तीन तीन लेकरं त्यांना आहेत आणि दोन दोन तीन तीन लेकरं सारा संसार सांभाळून त्या या ठिकाणी अभ्यास करतात. एक तर चार चार पाच पाच वर्ष परीक्षा होत नाही आणि ऐन टायमाला परीक्षेच्या टायमालाच तुम्ही या ठिकाणी असा गोंधळ घालता. मग या ठिकाणी I B P एसनं नियम पाळला का की परीक्षेच्या सात दिवस अगोदर हॉल तिकीट आलं पाहिजे, तर सात दिवस अगोदर हॉल तिकीट या I B P एसनं टाकलं का? मग सात दिवस अगोदर तुम्ही जर हॉल तिकीट टाकितलं असतं म्हणजे तुम्ही नियम पाळत नाहीत, म्हणजे नियम हे तुम्हाला नाहीत, नियम मात्र सर्वसाधारण विद्यार्थ्यांना, नियम गोरगरिबांच्या मुलांना, नियम हे या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर गोरगरिबांनाच नियम, बाकीच्यांना मात्र नियम का नाहीत, हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आहे. तर असो ही बाब दुसरी कुठली असो, परंतु प्रामाणिकपणे अभ्यास करणारे आणि अंगणवाडी सेविका अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदासाठी ज्या ठिकाणी ह्या विद्यार्थिनी गेल्या तर या विद्यार्थिनीची अवस्था या ठिकाणी I B P एसला समजली आहे का? प्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी त्या मुली रडल्या अक्षरशः, कारण की या घराचा संसाराचा गाडा सांभाळून आपले मुलं बा मुलं बाळं हे सर्व सांभाळून त्यांनी जसा वेळ भेटेल तसा अभ्यास केला आणि शेवटी त्यांना परीक्षा जर देऊ दिली नाही दिली तर परत यांना परीक्षा कधी होणार हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यांचं भवितव्य काय असणार हा महत्त्वाचा प्रश्न त्यांच्यासमोर असलेला आहे. त्यामुळे I B P S कंपनीला एक विनंती आहे, आता पेसा क्षेत्राच्या ज्या ठिकाणी या परीक्षा राहिले तर ह्या परीक्षेमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थिनीच्या या परीक्षेपासून वंचित आहे तर या विद्यार्थिनीला या ठिकाणी पुन्हा प्रवेश द्यावा आणि या विद्यार्थिनीच्या परीक्षा परत घ्याव्यात, कारण की ह्या विद्यार्थिनी चार ते पाच वर्षापासून प्रतीक्षेत आहे, चार ते पाच वर्षापासून गव्हर्नमेंट जॉबच्या प्रतीक्षेत आहे, आपल्या घराचा संसाराचा गाडा सांभाळून या ठिकाणी तारेवरची कसरत करून अभ्यास करत आहे. त्यामुळे या ठिकाणी I B P एसला एक विनंती आहे की या ठिकाणी या मुलींचे सर्वांचे पेपर घ्यावेत आणि त्यांनासुद्धा न्याय द्यावा, कारण की त्या काय गुन्हेगार नाहीत, त्या काय गुन्हेगार नाहीत, त्यांनी मॅरिट सर्टिफिकेट सोबत आणलं नाही याचा अर्थ त्या गुन्हेगार नाहीत. त्यांच्याकडे तुमचं ओळखपत्र म्हणून तुमच्या त्यांच्याकडे आधार कार्ड होतं, पॅन कार्ड होतं त्यांच्याकडे, त्याच्यानंतर प्रूफ त्यांचे तुमचे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे पुरावा त्याचा थंबचा. जर एखाद्या मुलीचा मधात गेल्याच्या नंतर जर थंब जर होत नसेल किंवा त्याचा I scan जर होत नसेल तर अशा मुलीला तुम्ही बिंदास बाहेर काढा, बिंदास यासाठी आम्ही सहमत आहेत. म्हणजे जे वेगळ्या प्रकारे काय करत असेल किंवा अनुचित प्रकार करतात त्यांना तुम्ही बिंदास बाहेर काढा, परंतु जे प्रामाणिकपणे आहेत किंवा ज्यांना विनाकारण ह्या गोष्टीचा त्रास सहन करावा लागतो किंवा ज्यांची जी मानसिकता आहे ती मानसिकता तुम्ही खालावली जाते तर ही पूर्णपणे चुकीचं आहे. महाराष्ट्र राज्याला न शोभणार आहे. आपलं महाराष्ट्र राज्य शाहू फुले आंबेडकराचं महाराष्ट्र राज्य आहे, त्यामुळे गोष्ट लक्षात ठेवा, या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येकाला न्याय हा भेटलाच पाहिजे हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि I B P एसला या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती आहे की I B P एसने आगामी काळामध्ये जेवढेही परीक्षा होतील तर त्यासाठी एक अगोदरच नियम काढावा आणि ते अगोदर पूर्णपणे क्लिअर करून घ्यावं. आणि ह्या ज्या मुली परीक्षेपासून अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदापासून किंवा या परीक्षेपासून वंचित आहेत तर त्या मुलींना हॉल तिकीट पाहून पुढच्या जे काही पेसा क्षेत्राच्या परीक्षा होणार आहेत त्यावेळेस त्या त्या जिल्ह्याच्या त्या मुलींना या ठिकाणी प्रवेश द्यावा आणि त्या मुलींना या ठिकाणी परीक्षा द्यावी, म्हणजे जेणेकरून त्यांच्यासुद्धा मनामध्ये एक समाधान वाटेल. कारण की हजार रुपये तुम्ही या ठिकाणी प्रत्येक विद्यार्थ्याकडनं फी घेतलेली आहे आणि हजार रुपये फीमध्ये सुद्धा तुम्ही असा गोंधळ करता हा फार मोठं चुकीचं आहे, महाराष्ट्र राज्याला न शोभणारी गोष्ट आहे. त्यामुळे I B P S आणि टी सी एस या कंपनीला एक विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी नियमाचं पालन करावं आणि त्या विद्यार्थ्यांनासुद्धा नियमाचं पालन करण्यासाठी तुम्ही अगोदर तसे रूल रेग्युलेशन द्यावे किंवा तुम्हीसुद्धा नियमाचं पालन करावं. एक तर महाराष्ट्र राज्यामध्ये I B P S आणि टी सी एस या कंपन्या अशा आणलेल्या आहे की दोन ते तीन दिवसामध्ये हॉल तिकीट देतात. दोन ते तीन दिवसामध्ये हॉल तिकीट दिल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्यांनी का डॉक्युमेंट्स जवळ करायचे का त्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा का नाही करायचा, म्हणजे तुम्ही परीक्षा घेत नाहीत घेत नाहीत एकदम परीक्षा जर घ्यायची झाली तर तीन ते चार दिवस अगोदर तुम्ही हॉल तिकीट पाठवता, मग त्या मुलांनी अभ्यास करायचा केव्हा? अगोदर ज्यावेळेस ऑफलाईन महाराष्ट्र राज्यामध्ये परीक्षा होत होत्या त्यावेळेस एक ते दीड महिना अगोदर या ठिकाणी परीक्षेची तारीख डिक्लेअर व्हायची. आता परीक्षा फक्त तुम्ही फॉर्म भरून घेता, फॉर्म भरून घेतल्याच्या नंतर दोन ते तीन महिने काहीच करत नाहीत. मग परीक्षा होणार की नाही ते बी समजत नाही, रद्द होणार का नाही ते बी समजत नाही. आरोग्य विभाग भरतीचं सुद्धा ते चार चार पाच पाच वर्षापासून या ठिकाणी परीक्षा रेंगाळलेल्या आहेत, अजून सुद्धा त्या परीक्षेची तारीख नाही, ते सुद्धा डिप्रेशनमध्ये. मग महाराष्ट्र राज्यामध्ये हे चाललंय काय? त्यामुळे टी सी एस आणि I B P S कंपन्या महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही विद्यार्थ्यांना ह्या टी सी एस आणि I B P S कंपन्या नको. एक तर तुम्ही फीमध्ये सुद्धा लूट करतात आणि तुमचं नियोजन सुद्धा कुठल्याही प्रकारे नियोजन या ठिकाणी असलेलं दिसत नाही महाराष्ट्र राज्यामध्ये. त्यामुळे टी सी एस आणि I B P S कंपन्या बिलकुल नको आहेत. नॉर्मलायझेशनच्या नावाखाली सुद्धा फार मोठा गोंधळ या ठिकाणी चालू आहे. कोणत्या विद्यार्थ्याची अपेक्षा नसताना ते विद्यार्थी लागायले, ज्या विद्यार्थ्याची अपेक्षा आहे ते विद्यार्थी घरी राहिले. कितीतरी विद्यार्थी म्हणतात की आम्ही परीक्षा दिली, देवा म्हणून परीक्षा दिली, पण आम्हाला चांगले मार्क आले, आम्ही लागून गेलो. कितीतरी विद्यार्थी म्हणतात आम्ही खूप अभ्यास केला. ज्यावेळेस ऑफलाईन परीक्षा होत होत्या त्यावेळेस महत्त्वाची गोष्ट, एका एका जागेसाठी ऑफलाईन परीक्षा होऊन एका जागेसाठी कितीतरी विद्यार्थी शंभरपैकी ब्याऐंशी त्र्याऐंशी गुणवाले विद्यार्थी या ठिकाणी लागलेले आहेत. शंभरपैकी ब्याऐंशी त्र्याऐंशी ज्या विद्यार्थ्यांनी क्वेश्चन क्वेश्चन आणले ते ते विद्यार्थी एका एका दोन दोन जागेसाठी लागले. मग ह्या काळामध्ये ह्या जे जवळपास पहा शिक्षक भरती या ठिकाणी एकवीस हजाराची झालेली आहे, त्याच्यानंतर talathi_bharti साडेचार हजाराची झालेली आहे. आता talathi_bharti साडेचार हजाराची होऊन सुद्धा talathi भरतीची मेरिट ही दोनशेच्या वरी जाते. talathi भरतीची मेरिट आता एक माझा एक विद्यार्थी आहे की ज्याला एक्क्याण्णव मार्क आहेत, एक्क्याण्णव क्वेश्चन आहेत, एक्क्याण्णव क्वेश्चन म्हणजे शंभरपैकी एक्क्याण्णव क्वेश्चन असून सुद्धा तो लागलेला नाही. मग हे मार्क आले कुठून? एवढाले मार्क जे येतात दोनशेपैकी दोनशे चौदा, दोनशेपैकी दोनशे आठ, हे मार्क नॉर्मलायझेशनच्या नावाखाली काय येतात? आणि असे मार्क जर येत असतील तर विद्यार्थ्यांनी अभ्यास करायचा किंवा नाही? म्हणजे T C S I I B P S या कंपनीच्या पॅटर्ननुसार अभ्यास करावा की नाही? कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क, कोणत्या विद्यार्थ्याला कमी मार्क, ज्यांना अभ्यास नाही केला त्याला जास्त मार्क, ज्यांना अभ्यास केला त्याला कमी मार्क, हा फार मोठा गोंधळ आहे. तुमचा सुद्धा जर असाच अनुभव असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की या कंपन्या बिलकुल महाराष्ट्रामध्ये नको. पूर्ण महाराष्ट्र राज्यातील या बेरोजगार मुलांचा पूर्णपणे खेळ खंडोबा टी सी एस आणि I B P S या कंपन्यांनी केलेला आहे. त्यामुळे टी सी एस आणि I B P S कंपन्या बिलकुल नको, यांचे रूल रेग्युलेशन नसो, म्हणजे या कंपनीचं नावसुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये नको, कारण की या कंपन्यांनी खूप मोठा गोंधळ या ठिकाणी घातलेला आहे. अंगणवाडी पर्यवेक्षिकेच्या मुली ज्या ठिकाणी तुमच्या केंद्रावर लढतात त्यावेळेस त्या साक्ष अक्षरशः डोळ्यातून आसू पडतात, तरीसुद्धा तुम्हाला मानुषी जरीसुद्धा भावना या ठिकाणी येत नाही. म्हणजे हे कशासाठी तुमचे फ्रॉड करायचं तुम्ही करता, मग हे प्रमाणिक मुलांना तुम्ही विनाकारण का छळता? हा महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्र राज्यामध्ये. त्यामुळे जर मित्रांनो तुम्हाला सुद्धा वाटत असेल की टी सी एस आणि I B P S कंपन्या बंद व्हाव्यात आणि महाराष्ट्रातील सर्व परीक्षा एक तर एम पी एस सीकडे जाव्यात किंवा जे की पूर्वीचं जे की जिल्हा न्याय जिल्हा मंडळ होतं, पहा जिल्हा निवड समित्या होत्या, त्या जिल्हा निवड समित्यामार्फत या ठिकाणी परीक्षा होत, असं जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नक्की जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, thank you, धन्यवाद.